हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या गुरुवारच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मी पूजा वगैरे मांडून घेणार आहे आणि आजचा ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे कशी पूजा वगैरे केली ते. तर खरं तर या मागच्याही दोन व्हिडिओजमध्ये मी पूजा कशी मांडायची ते दाखवलेले आहे, त्यामुळे मी आता ह्या व्हिडिओमध्ये डिटेल अशी पूजा दाखवणार नाही आहे. पूजा वगैरे मांडून घेईल आणि मग व्हिडिओज शूट करल आणि जे काही बेसिक साहित्य घेतलेलं आहे तेही दाखवते तुम्हाला. चल चला तर मग आता पूजेची साधन सामग्री बघूयात. त्यामुळे मी छोटासाच ब्लॉग बनवणार आहे आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
मांडण्यासाठी मी इथे पाट घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. त्यानंतर फूल, पान, दिवा, हळदी कुंकू, महालक्ष्मी व्रताची पुस्तक, हे खारीक खोबरं, अक्रोड वगैरे आहे. आणि इकडं हे पाच फळं, ओटीचं सामान, श्रीफळ आणि तिकडे मुकुट वगैरे साज आहे. सर्व देवीचा साज आहे त्यामध्ये. आणि इथे मी रांगोळी घेतलेली आहे पाटाखाली आणि पाटासमोर काढायला. आणि इथे मी कलश घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण पूजा मांडून घेणार आहोत.
सर्वात पहिले तर मी इथे रांगोळीनी स्वस्तिक काढून घेतलेलं आहे, हे पाटाखाली काढलेलं आहे. तर आता त्याला अगोदर आपण हळदी कुंकू वाहून घेऊयात, त्याचीही पूजा करून घेऊयात आणि त्यानंतर त्यावर पाट ठेवून घेणार आहोत. अशा प्रकारे हळदी कुंकू वाहून झाल्यानंतर मी त्यावर पाट ठेवून घेते, बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला त्यावर पाट ठेवून घ्यायचा आहे. तर मी पाटावर पीस टाकून घेतला आणि त्यावर तांदळाने असं हे करून घेतलेलं आहे. तर आता मी त्यावर कलश ठेवून घेणार आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपल्याला कलश ठेवून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये एक सुपारी टाकून घेऊयात, एक नाणंही टाकून घेणार आहोत. त्यानंतर म्हणजे त्याला हळदी कुंकू वाहून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे त्याला. आणि त्यानंतर पाच बोटं ओढून घेणार आहोत हळदी कुंकाचे कलशाला. अशा प्रकारे आपल्याला कलशाला हळदी कुंकवाची पाच बोटे ओढून घ्यायची आहेत.
तर अशा प्रकारे मी हळदी कुंकाची पाच बोटे वडून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जी विड्याची पानं आणलेली आहेत ती कलशात मांडून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सर्व पाने लावून घ्यायची आहे कलशाला. तुम्हाला पाच पाने कलशात मांडायची तर ती तुम्ही ठेवू शकता किंवा सातही ठेवली तरी चालतात, पण मी पाचच ठेवणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचे आहे पानं. त्यानंतर त्यावर आपण श्रीफळ ठेवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला श्रीफळ ठेवून घ्यायचं आहे, बघू शकता. त्यानंतर आपण श्रीफळालाही हळदी कुंकू लावून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही इथं माझी पूजा मांडून झालेली आहे, एकदम अशी साधी सोपी मांडलेली आहे. आणि आज काय पोथी वगैरे वाचून दाखवतानाचा व्हिडिओ शूट नाही करणार, थोडक्यात शूट करणार आहे. त्यामुळे आता पूजा झालेली आहे, अगरबत्ती वगैरे लावून मी पोथीही वाचून घेते आणि ज्यावेळेस नैवेद्य वगैरे दाखवल त्यानंतरच भेटूयात. चला तर मग भेटूयात नंतर.
इथे माझा नैवेद्य दाखवून झालेला आहे. चला तर मग आता मी उपवास सोडून घेते.
चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांचे मनापासून आभार. असेच व्हिडिओला कनेक्टेड राहा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. बाय बाय, धन्यवाद.